तर लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविकांमार्फतच लाडकी बहीण योजनेसाठी आलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. आशा सेविका, सेतू सेविका केंद्र, ग्रामसेवक, आपलं सरकार केंद्र, मदत कक्ष या ठिकाणाहून आत्तापर्यंत अर्ज होत होते. एक सप्टेंबर नंतर आता अंगणवाडी सेविकांमार्फत भरले जाणारे फॉर्म ग्राह्य धरले जाणार आहेत. तर पहा, अंगणवाडी सेविकांमार्फतच आता लाडकी बहीण योजनेचे अर्ज घेतले जाणार आहेत. अजूनही ज्यांनी अर्ज केले नसतील त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अकरा प्राधिकृत संस्थांकडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले जाणार नाहीत, जे आत्तापर्यंत घेतले जात होते. एक सप्टेंबर नंतर केवळ अंगणवाडी सेविकांमार्फत भरले जाणारे फॉर्म ग्राह्य धरले जातील. ऑनलाईन ॲपद्वारे देखील अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अंगणवाडी सेविकांकडे जाऊनच हे अर्ज भरावे लागतील. एकापेक्षा जास्त फॉर्म भरून पैसे घेतल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक अशा केसेस सरकारच्या समोर आलेत ज्यामध्ये एका व्यक्तीने एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत आणि त्यातून पैसे घेण्यात आले.